सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
आपण सत्ताधारी आमदार राहिलात, एका तालुक्यामधून आपण पावणे पाच वर्ष आमदारकी भोगली आणि आज जेव्हा तुम्ही लोकसभेमध्ये मत मागत आहात, चाळीस दिवसामध्ये एकदाही समोरच्या उमेदवारांनी भाषणामध्ये ही बोलायचं धाडस केलं नाही की मी पारनेर तालुक्यामध्ये काय केलं हे पाहून या आणि मग मला मतदान टाका, असं एकदाही उमेदवार बोलला नाही. ऐकलं का कोणी? जेव्हा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दोन हजार चौदाला पहिल्यांदा लोकसभेला उभं राहिले तेव्हा अनेक लोकांना माहित नव्हतं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कोण आहेत. लोकांनी पाहिलं की गुजरातमध्ये काय विकास झालाय, लोकांनी गुजरातकडे पाहिलं आणि लोकांनी अपेक्षा ठेवली की जर आम्ही हा माणूस निवडून दिला तर जसं या माणसाने गुजरात केलेला आहे तसं हा व्यक्ती देशाचा विकास करेल आणि म्हणून पहिल्यांदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या देशामध्ये निवडून आले. याचा अर्थ काय झाला की एखादा व्यक्ती जेव्हा मत मागायला येतो तर तो कुठून आलाय तिथून त्याची माहिती घेतली गेली पाहिजे. पावणे पाच वर्ष तुम्ही एका मतदारसंघाचे आमदार आहात आणि तुमच्या सभेमध्ये तुम्ही हे बोलत नाही, त्याचं कारण काय हे मी तुम्हाला सांगायला इथं आलो. राहुरी तालुका आणि इथं आलेले तमाम लोक हे सगळे ते आहेत ज्यांनी विखे पाटील परिवारावर सायकल पासून तर आज कमळापर्यंत प्रेम करायचं काम केलेलं आहे. हे तालुका माझं घर आहे. इथं आलेला प्रत्येक कार्यकर्ता कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर आजपर्यंत सुजय विखे, माननीय नामदार राधाकृष्ण विखे, माननीय शालिनीताई विखे या सगळ्यांना कौटुंबिक जिव्हाळा आणि एक न्याय देण्याची भूमिका या तालुक्यांनी कायम केली. राजकीय परिस्थिती काही जरी असली तरी ठामपणे आपली भूमिका, समाजहिताची भूमिका, आपल्या दृष्टिकोनातून योग्य काय याची भूमिका या तालुक्याने वैचारिकता कायम या राजकारणामध्ये जपून ठेवली. आणि म्हणून मला तुम्हाला एक विनंती आज या ठिकाणी करायची, मला कोणावर आरोप करायचे नाहीत, मला कोणाला खाली दाखवायचं नाही, मला कोणाला हिनवायचं नाहीये, मला कोणाच्या बद्दल काही बोलायचं नाहीये. माझी फक्त एक विनंतीला तुम्ही मान द्या. माझं भाषण झाल्यानंतर आणि ही सभा संपल्यानंतर एकदा आपला फोन बाहेर काढा आणि पारनेर तालुक्याला फोन लावा. जो कोणी तुमचा नातेवाईक असेल, कोणीही चालेल, तुमचा काका, मामा, पुतण्या, भाऊ, मित्र, एखादी भगिनी बहीण म्हणून तिकडे एखाद्या घराला दिली असेल तिला फोन लावा, व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्याला फोन लावा. मी तुम्हाला पूर्ण सूट देतो की जिथून हा उमेदवार आलाय आणि जिथून हा त्या ठिकाणी त्याचा उगम झाला त्या तालुक्यामध्ये तुम्ही फोन लावून विचारा की तुमचा सत्ताधारी आमदार, पावणे पाच वर्ष तुमच्याकडे राहिलेला आमदार आज राहुरी तालुक्यामध्ये आमच्या पेठेमध्ये आमचं मतदान मागायला आलाय, आम्ही काय केलं पाहिजे. एकदा फक्त पारनेर तालुक्याच्या जनतेकडून त्या व्यक्तीची कहाणी ऐका. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही झोपेत जरी असले पण ती व्यथा ऐकून तुम्ही आतमध्ये जाऊन सकाळी सात वाजता कमळच दाबणार हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. हा व्यक्ती पारनेर तालुक्यामधून आलेला माजी आमदार आपल्या तालुक्यासाठी नाही. त्याचे कारण तुम्हाला पाहिजे असतील, चार दिवसापूर्वी भर सभेमध्ये भाषणामध्ये जो उमेदवार पोलिसांचा बाप काढू शकतो, किती लोकांनी ऐकलं? हात वरती करा. काय म्हणला तो? पियायला सांग, दहा मिनिटं तुझा बाप येतोय. ही संस्कृती ना कधी राहुरी तालुक्याने सहन केली आहे आणि याला आता गाडायचं काम राहुरी तालुकाच करणार हे तुम्हाला सांग. हे भविष्य आपण आपल्याला मुलांना देऊ इच्छित नाही. मी मान्य करतो की पन्नास वर्ष आमच्या घरामध्ये गोरगरीब जनतेने आशीर्वाद देऊन सत्ता दिली, केंद्रीय मंत्रीपद दिलं, राज्यात मंत्रीपद दिलं, आमदारकी दिल्या, खासदारकी दिल्या. पन्नास वर्ष आम्ही सगळ्यांचं समाधान करू शकलो असं आम्ही म्हणत नाही, पण या पन्नास वर्षामध्ये चार पिढ्याच्या राजकारणामध्ये आजोबांपासून तर नातवंडापर्यंत आम्ही एका सर्वसामान्य माणसाला देखील धमकवलं नाही. ही पुण्याई करायचं काम आम्ही केलेलं आहे. ही आमची संस्कृती नाही. राजकारणामध्ये टक्केवारीसाठी आलेलो नाही, या तालुक्याचा विकास करण्यासाठी आलोय आणि म्हणून या लोकसभेला उभा आहे. अरे ज्याचा सामान्य कार्यकर्ता खासदाराला गोळ्या घालण्याची धमकी देतात, किती लोकांनी ती ऑडिओ क्लिप ऐकली? हात वरती करा. मुंडे साहेब, एक आमदाराचा कार्यकर्ता फक्त एका माझ्या कार्यकर्त्यांनी स्टेटस ठेवलं तर तो म्हणतो तुझ्याकडे पाहून घेईल आणि तुझ्या खासदाराला तर गोळ्या घालणारे आम्ही, अशी रेकॉर्डिंग आली. जो सुजय विखे पाच वर्षामध्ये वडील पालकमंत्री असताना देखील कधी पोलीस घेऊन फिरला नाही, आज त्याला दोन दोन बंदूकधारी घेऊन फिरावं लागू राहील. मला तरी बंदूकधारी मिळाले, तुमचं काय? जे आपले लाडके समोरचे पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुरीमध्ये सभा घ्यायला आले. मुंडे साहेब, मला माहित नाही काय कारण आहे, पण त्यांचं आमच्या परिवारावर फार प्रेम आहे आणि तुमचा नंबर नंतर नितांत प्रेम त्यांनी आमच्या परिवारावर केलं. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर आजपर्यंत, आणि या प्रेमाची परतफेड अनेक वेळेस झाली, पण दुर्दैवाने त्यांना हे लक्षात येत नाही की जितकं प्रेम ते आमच्यावर करतात त्यापेक्षा पन्नास पटीचं प्रेम या अहिल्यानगरची गोरगरीब जनता आमच्यावर करते. मला तर फार आश्चर्य वाटलं त्यांनी जेव्हा प्रश्न विचारला की पन्नास वर्ष पद्मश्री नंतर विखे पाटील परिवाराने या जिल्ह्यासाठी काय केलं. आदरणीय साहेब, तुम्ही जर दर पाच वर्षाला माझ्याच लोकसभेला येत राहिले तर मी तुम्हाला कसं दाखवणार? तुम्ही वर्षाला एकदा तर या, माझ्या बरोबर फिरा, मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी घेऊन जातो. मी तुम्हाला विळद घाटामध्ये पाचशे एकरामध्ये उभारलेली नवी एमआयडीसी दाखवतो. मी तुम्हाला या नगर मनमाडच्या सहाशे कोटी रुपयाचे कामं दाखवतो. मी तुम्हाला नगरमध्ये दहा वर्ष रखडलेला पूर्ण केलेला फ्लायओव्हर दाखवतो. मी तुम्हाला दोन हजार कोटी रुपयाचा अठरा महिन्यात उभा केलेला बायपास दाखवतो. मी तुम्हाला या ठिकाणी आमच्या वारकरी संप्रदायासाठी पंढरपूरला जाणारा नगर सोलापूर रस्ता अठरा महिन्यामध्ये उभा केला तो दाखवतो. मी तुम्हाला अगस्ती ते आढळगाव रस्ता जामखेडला जायला तो दाखवतो. मी या नगर जिल्ह्यामध्ये अठरा महिन्यामध्ये उभं केलेलं या महाराष्ट्रातलं पहिलं आयुष हॉस्पिटल दाखवतो. हा चौक तर हा इतका विशेष प्रेम या चौकाचा या राहुरी तालुक्याच्या पुढाऱ्यांचा आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, इथं प्रत्येक वेळेस मुंडे साहेब सभा.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.